विट्यात प्रथमच कॉम्प्युटर IT क्षेत्रात करिअर घडवणाऱ्या सर्व इच्छुकांसाठी सुवर्णसंधी. प्रोटेक्सा टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. विद्यार्थ्यांचे भवितव्य घडणार आता प्रोटेक्सा सोबत. सेंट्रल गव्हर्नमेंट CCC आणि MKCL click career oriented computer courses. आमची वैशिष्ट्ये: सरकारच्या सर्वच प्रकारच्या नोकरीसाठी आवश्यक असणारा एकमेव कॉम्प्युटर कोर्स, इतर कॉम्प्युटर कोर्सेसच्या तुलनेत माफक फी, दर्जेदार अभ्यासक्रम, वातानुकूलित क्लासरूम, 100% प्रॅक्टिकलवर आधारित लेटेस्ट विंडोज 10 ऑपरेटिंग सिस्टमवरती आधारित सिलेबस. आमचा पत्ता: दुसरा मजला, सुकांता टॉवर, SBI बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क 9767666141.
अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या विटा येथील SP एजन्सीने इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात पाऊल टाकत ग्राहकांसाठी सुविधा सुरू केली. गेल्या वर्षभरापूर्वी लेंगरे रोडवरील यशवंतराव चव्हाण पुतळ्याशेजारी सुरू करण्यात आलेल्या SP एजन्सीने ग्राहकांच्या आग्रहास्तव आता इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातही पदार्पण केले आहे. नुकताच या कार्यालयाचा स्थलांतर व शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी लेंगरे रोडवरील हे कार्यालय स्थलांतर करून साळशिंगे रोडवरील इमारतीत आणण्यात आले. यावेळी ग्राहकांना सर्वोत्तोपरी सेवा देण्याचे SP एजन्सीचे मालक प्रदीप पवार यांनी सांगितले.
आज रोजी आम्ही ग्राहकांच्या प्रेमामुळेच इथंपर्यंत पोहोचलो आहे आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आता मी सध्या पदार्पण केलेलं आहे. सर्व काही याचा सध्या आता विचार केला तर सध्या माझ्या SP एजन्सीच्याच ह्या व्यवसायाचे माझे ग्राहकच हे चांगले भागीदार आहेत आणि त्यांच्या प्रेमामुळेच आज मी माझ्या व्यवसायात प्रगती करू शकलो. ग्राहकांना सर्वतोपरी एकदम तात्काळ सेवा देण्याचा मी इथून पुढे प्रयत्न करणार.
Satyajit Sakat, 7 Star News, Vita.